मराठा आंदोलनाचा इतिहास काढून पहा, लक्षात येईल की आरक्षणाला सर्वाधिक विरोध शरद पवारांनीच केलाय. महाविकास आघाडीच्या काळात सुप्रिया सुळेंचं वक्तव्य होतं, मराठा आरक्षणापेक्षा राज्यामध्ये इतर प्रश्न मोठे आहेत. मंडल आयोग लागू झाला तेव्हा देखील मराठा आरक्षण देता आलं असतं, पण पवारांना मराठा आरक्षण द्यायचं नव्हतं. दोन समाजांना झुंजवत ठेवायचं होतं. लोक झुजत राहिले तर आपल्याकडे नेतेपद येईल असं त्यांचं राजकारण आहे. हे विधान आहे देवेंद्र फडणवीसांचं. नागपूर इथल्या पक्षाच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर बोलताना त्यांनी थेट शरद पवारांना धारेवर धरलं. शरद पवारांनी मराठा आरक्षणाबाबत काहीच केलं नाही हे विधान केलं आणि तसा इतिहास असल्याचे दाखले देखील दिले. तर दुसरीकडे शरद पवार, पवार गटाची राष्ट्रवादी यांच्यासहित जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या बाबतीत फडणवीसांना दोष देताना दिसतात. फडणवीसांना मराठा आरक्षण मिळवून द्यायचं नाहीये असा आरोप करत मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला फडणवीसांचा विरोध असल्याची टीका करत असतात. इथंही फडणवीसांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत काहीच केलं नाही असं सांगितलं जातं. आजच्या या व्हिडिओतनं मराठा आरक्षणासाठी कोणी काय केलं याचाच इतिहास आपण तपासून घेणार आहोत. देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणाबाबत काय केलं आणि शरद पवारांनी मराठा आरक्षणाबाबतीत काय केलं याची माहिती घेऊन नेमकी कोणाची टीका बरोबर आहे याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूयात शरद पवार यांच्यापासून. शरद पवारांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय केलं तर यासाठी मराठा आरक्षणाच्या टाइमलाईनचा आपल्याला पहिल्यांदा विचार करावा लागतो. राज्यात पहिल्यांदा मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला तो माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील यांनी. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये अण्णासाहेब पाटलांनी सगळ्यात पहिल्यांदा मराठा आरक्षणाची मागणी केली होती. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी त्यांनी मराठा आरक्षणासाठी पहिला मोर्चा काढला होता. तेव्हा राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. मात्र आरक्षणाचं आश्वासन सरकारने पाळलं नाही आणि या गोष्टीतनं व्यथित होऊन अण्णासाहेब पाटलांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आपलं जीवन संपवलं होतं. या काळात राज्यामध्ये बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री होते, तर शरद पवारांनी पुलोद नंतर काँग्रेस विरोधी बाकांवरती स्थान मिळवलं होतं. अण्णासाहेब पाटलांनी केलेली मागणी आणि या विषयावर शरद पवारांची भूमिका शोधायला गेल्यानंतर काहीच ठोस असं मिळत नाही. विरोधी बाकांवर असल्यानं शरद पवार अण्णासाहेब पाटलांच्या मागे उभा राहून आक्रमक भूमिका मांडू शकले असते आणि या मागणीचा पाठपुरावा करू शकले असते, पण अशी कोणतीही ठोस नोंद इतिहासात मिळत नाही. अण्णासाहेब पाटील यांच्या मृत्यूनंतर मराठा महासंघाच्या माध्यमातून शशिकांत पवार आणि इतर मराठा नेत्यांनी मराठा आरक्षणाचा विषय लावून धरला. या काळात मराठ्यांना आर्थिक निकषांवर आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली, ज्याला केंद्र आणि राज्य सरकारने प्रतिसाद दिला नाही. यानंतरच्या काळात मंडल कमिशनचं वातावरण तापलं. नव्वद नंतरच्या काळामध्ये शरद पवारांच्या नेतृत्वात मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात आल्या.
आता इथे दोन प्रतिवाद केले जातात. एक तर मराठ्यांचा समावेश हा ओबीसी मध्ये शरद पवार करू शकत होते असा प्रतिवाद केला जातो, तर दुसरीकडे शरद पवारांना फक्त अंमलबजावणी करायची होती असा देखील प्रतिवाद होतो. मंडल आयोगाने मराठा समाज हा शैक्षणिक आणि राजकीय पातळीवर मागास असल्याचं सांगण्यात येतं, पण पवारांमुळेच मराठा समाजाला आरक्षण मिळाला नाही असा दावा इथं केला जातो. या संदर्भात मराठा महासंघाच्या माध्यमातून मराठा आरक्षणासाठी दीर्घकाळ लढा देणारे दिवंगत शशिकांत पवार यांनी देखील शरद पवार यांच्यावरती अनेकदा टीका केली होती. शशिकांत पवार यांचे पुत्र वीरेंद्र पवार यांनी तर एका माध्यमाशी बोलताना पवारांना संधी असताना देखील त्यांनी मराठ्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ दिला नाही असं म्हटलं होतं. ते सांगतात की अखिल भारतीय मराठा महासंघाचे प्रमुख शशिकांत पवार यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने व्ही पी सिंग यांची भेट घेतली होती. त्यावेळी व्ही पी सिंग म्हणाले होते की ही राज्याची बाब आहे, शरद पवार यांनी आरक्षणासाठी शिफारस केल्यास आरक्षण दिलं जाईल. तत्कालीन केंद्र सरकारच्या या उत्तरानंतर मराठा शिष्टमंडळ महाराष्ट्रात आलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांची भेटही घेतली आणि संपूर्ण हकीकत सांगितली. तेव्हा शरद पवार यांनी या विषयात विशेष रस दाखवला नाही आणि महाराष्ट्रात मराठा समाज मोठ्या भावाच्या भूमिकेत आणि जर आपणच आरक्षण घेतलं तर यातून समाजात काय संदेश जाईल असं म्हणत मराठ्यांना मंडल आयोगाचं आरक्षण देण्यास शरद पवार यांनी पाठिंबा दिला नाही असं वीरेंद्र पवार यांनी म्हटलं होतं. अर्थात इथं असणारी शरद पवारांची भूमिका नेहमी संशयाच्या भोवऱ्यात राहते. यावरूनच पवारांवर आजही टीका होत असते. शक्य असताना देखील शरद पवारांनी मराठा समाजाचा समावेश हा मंडल आयोगात केला नाही अशी ती टीका. असो, तर मंडल आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित झाला तो एकोणीसशे पंच्याण्णव साली. राज्य मागासवर्ग आयोग स्थापन झाल्यानंतर खत्री समितीसमोर मराठा आरक्षणाचा प्रश्न आला. दोन हजार एक मध्ये मराठ्यांना सरसकट ओबीसी आरक्षण देता येणार नाही असं आयोगाने सांगितलं. या काळात म्हणजे नव्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा काँग्रेससोबत सत्तेत होता. अर्थात याच वेळी ज्या पोटजातींची नोंद मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशी आहेत त्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र देऊ शकता असं मत खत्री कमिशनने नोंदवलं. त्यानंतर मग दोन हजार चार मध्ये सुशील कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यामध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ देण्याचा निर्णय घेत मराठ्यांचा एक मोठ्या सेक्शनला ओबीसी आरक्षणाचा लाभ दिला. सुशील कुमार शिंदे यांच्या सरकारमध्ये शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष मित्रपक्ष म्हणून सहभागी होता आणि शरद पवार या सरकारच्या मार्गदर्शकाच्या भूमिकेत देखील होते, ही मान्य करण्यासारखी गोष्ट आहे. मात्र तरीही संपूर्ण मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला नाही. इथं लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे ती म्हणजे मराठ्यांना केवळ आर्थिक मागास आहेत म्हणून नाही तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीयांच्या कॅटेगरीतनं आरक्षण देण्यासाठीचे प्रयत्न चालू झाले होते. त्याच दरम्यान दोन हजार आठ मध्ये न्यायमूर्ती आर एम बापट यांच्या नेतृत्वाखालील बावीसाव्या राज्य मागासवर्गीय आयोगाने मराठ्यांना आरक्षणाची मागणी फेटाळली.
आधी खत्री आणि त्यानंतर राज्य मागासवर्गीय आयोगाची मागणी फेटाळत असल्याने मराठा आरक्षणासंदर्भात काही करता येत नसल्याचं कारण हे तेव्हा सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाकडून दिलं जात होतं. मात्र त्याचवेळी शरद पवार हे मराठ्यांना आर्थिक मागास म्हणून आरक्षण देण्याच्या मागणीला पाठिंबा मात्र देत होते, पण तसे प्रयत्न मात्र होत नव्हते. इतिहास सांगायचा तर दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आला होता, पण सरकारकडून तशी हालचाल झाली नाही. दोन हजार चौदा साली सरकारचा कालावधी संपण्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणासाठी हालचाल सुरू झाली आणि तसा कायदा करण्यात आला, जो मात्र कोर्टामध्ये टिकला नाही. मात्र हा कायदा इतका तकलादू आणि अंतिम काळात का घेतला गेला याचं उत्तर शरद पवारांनी कधीच ठामपणे दिलं नाही. अलीकडच्या काळात म्हणजे दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर शरद पवारांची मराठा आरक्षणाबाबतीतली भूमिका मात्र बदलली होती. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये संभाजी ब्रिगेडच्या व्यासपीठावरून बोलताना शरद पवार म्हणाले होते की एक काळ होता की आरक्षणासाठी संघर्ष केला, मागण्या केल्या, पण आता हा विचार केला की आता आरक्षण आरक्षण बाद झालं. जोपर्यंत नव्या पिढीचं अर्थकारण बदलत नाही तोपर्यंत समाजातील त्यांचं स्थान बदलणार नाही. म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात शरद पवारांनी आरक्षणाचा विषय हा आता कालबाह्य झाल्याचं विधान केलं होतं. मात्र सत्तेतनं गेल्यानंतर आणि राज्यामध्ये शिंदे फडणवीसांचं सरकार आल्यावर शरद पवारांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला पाठिंबा देत केंद्र सरकारने अधिवेशन घेऊन आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक पंधरा सोळा टक्क्यांनी वाढवण्याची तरतूद करावी, त्यातनं इतरांवर अन्याय न होता मराठा आरक्षणाचाही प्रश्न सुटेल असं विधान केलं. आता शरद पवारांच्या भूमिकांबाबत आणि इतिहासांबाबत बघायचं झालं तर मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून शरद पवारांनी कधीही ठाम भूमिका घेतल्याचं दिसत नाही. याउलट सत्तेत असताना आरक्षणाचा विषय हा कालबाह्य झाल्याचं विधान पवारांनी केलं आणि पुन्हा सत्तेतनं बाहेर गेल्यानंतर शरद पवारांनी केंद्राने मराठा आरक्षणाचा विषय सोडवावा असं विधान केलं. आता पाहूया देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणाबाबत काय काय केलं. ऑक्टोबर दोन हजार चौदा त्या दिवशी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि महिन्याभराच्या काळातच मागच्या सरकारने दिलेलं मराठा आरक्षण उच्च न्यायालयाने रद्द केलं. त्यानंतर राज्यामध्ये कोपर्डीची घटना घडली आणि त्यामागोमाग राज्यभर मराठा मूकमोर्चांना सुरुवात झाली. या मोर्चांमधून मराठा आरक्षणाचा मुद्दा अधोरेखित करण्यात आला. मराठा आंदोलनकर्ते आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठका होऊ लागल्या आणि दोन हजार सतरा मध्ये फडणवीसांनी मराठा आरक्षणासाठी गायकवाड आयोगाची स्थापना केली. एक वर्ष पाच महिने गायकवाड आयोगाने राज्यभराचे दौरे करून चार लाख मराठा कुटुंबांची अभ्यासपूर्ण माहिती घेऊन पंधरा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे अहवाल सोपवला. पुढच्या पंधरा दिवसातच म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार अठराला फडणवीस सरकारने गायकवाड आयोगाच्या शिफारसी मान्य करत मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण मंजूर केलं.
याच दिवशी राज्यपालांच्या सहीने मराठा आरक्षणाच्या विधेयकाला मंजुरी देण्यात आली. पुढच्या चारच दिवसात म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार अठराला आरक्षणाची पन्नास टक्क्यांच्या मर्यादेचं उल्लंघन होत असल्याचा संदर्भ देत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. मागच्याप्रमाणे यावेळी देखील उच्च न्यायालयात आरक्षण टिकणार नाही असा सार्वत्रिक समज असताना पाच डिसेंबर रोजी कोर्टाने आरक्षणाच्या स्थगितीस नकार दिला. एक प्रकारे गायकवाड आयोगाने केलेल्या अभ्यासू मांडणीचा हा विजय असल्याचं बोललं गेलं. पुढे अठरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी न्यायालयाने प्रतिज्ञापत्र दाखल करून आरक्षणाला समर्थन दिलं. सरकारमार्फत मराठा आरक्षणाबाबत योग्य तो प्रतिवाद करण्यात आला. त्याचा परिणाम म्हणजे सत्तावीस जून दोन हजार एकोणीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने सोळा टक्के आरक्षण घटवून ते बारा आणि तेरा टक्के करण्याचा निर्णय दिला. यानंतर मात्र गुणरत्न सदावर्तेंनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यानंतर मात्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द करण्याचा निर्णय हा घोषित करण्यात आला. आरक्षणाचा निर्णय रद्द करण्याचा निकाल जाहीर केला. ती तारीख होती पाच मे दोन हजार एकवीस. या काळात राज्यात मविआचं सरकार होतं. सरकारमार्फत योग्य प्रतिवाद सुप्रीम कोर्टात झाला नाही अशी टीका करण्यात आली. मात्र इथं दुसरी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण रद्द होऊ नये महाविकास आघाडी सरकारला मराठा संघटनांकडून म्हणावा तितका विरोध झाला नाही. उलट पक्षी शरद पवारांसारख्या नेत्यांनी मराठा आरक्षणाचा विषय हा कालबाह्य झालाय असं विधान मराठा संघटनांच्या व्यासपीठावरच केलं. जून दोन हजार एकवीस मध्ये संभाजीराजेंच्या आक्रमक भूमिकेनंतर मात्र सरकारने पुनर्विचार याचिका दाखल केली होती. पुढे जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि सर्वोच्च न्यायालयाने पुनर्विचार याचिका फेटाळल्याची घोषणा एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये केली. पुनर्विचार याचिका फेटाळल्यानंतर क्युरेटिव्ह पिटिशनचा मार्ग सरकारसमोर होता, ज्यासाठी कायदेशीर प्रक्रिया अंमलात आणणं गरजेचं होतं, जी पूर्ण करण्यात आली. सध्या क्युरेटिव्ह पिटिशन बाबत सुनावणी पूर्ण करून सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल राखून ठेवलाय. अर्थात या घडामोडी पाहिल्यानंतर कळतं की फडणवीसांच्या नेतृत्वात गायकवाड आयोग नेमण्यात आला. एक वर्षात गायकवाड आयोगाचा रिपोर्ट घेऊन पुढच्या पंधरा दिवसात कायदा आणि त्याच दिवशी राज्यपालांची सही घेऊन तो मंजूर करण्यात आला. पूर्वीचा कायदा हा उच्च न्यायालयात सुद्धा टिकला नव्हता, पण गायकवाड आयोगाचा रिपोर्ट उच्च न्यायालयात टिकवण्यात फडणवीसांच्या कार्यकाळात यश आलं. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात मात्र सुप्रीम कोर्टात कायदा टिकला नाही आणि पुन्हा शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर क्युरेटिव्ह पिटिशन ही सुप्रीम कोर्टात टाकण्यात आली. अर्थात मराठा आरक्षणाची टाइमलाईन पाहिली तर सगळ्या घडामोडी फडणवीसांच्या कार्यकाळात पार पडल्यात असं दिसून येतं. मात्र मराठा आरक्षणासोबत फडणवीसांनी सारथीसाठी देखील काम केल्याचं दिसतं.
दोन हजार पंधरा मध्ये फडणवीसांनी सारथीची स्थापना करून पुण्यासह आठ विभागात कार्यालय स्थापन करण्यासाठी एक हजार पंधरा कोटींचा निधी दिला. तर अण्णासाहेब विकास महामंडळामार्फत फडणवीसांच्या कार्यकाळात चार हजार आठशे पन्नास कोटींचा निधी मंजूर झाला आणि तो वितरितही झाला. फडणवीसांच्या कार्यकाळात अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ आणि सारथी संस्थेला मंजूर झालेला निधी पाहिल्यानंतर फडणवीसांच्या कार्यकाळात भरघोस निधी मिळाल्याची वस्तुस्थिती ही मान्य करावीच लागते. अर्थात मराठा आरक्षणावरून कोणी काय केलं याचा हिशोब जेव्हा मांडला जातो तेव्हा शरद पवारांच्या बदललेल्या भूमिकांची वस्तुस्थिती ही समोर दिसते. या उलट फडणवीसांच्या कार्यकाळात मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर होणं, तो उच्च न्यायालयात टिकणं आणि पुन्हा आताच्या कार्यकाळात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करणं या घडामोडी झालेल्या दिसतात. साहजिकच मराठा आरक्षणाबाबत फडणवीसांना श्रेय जातं. या संपूर्ण घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.